एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
म्हारळगाव आणि उल्हासनगर शहराच्या मधोमध असलेल्या वस्तीमध्ये मीना सोनवणे आणि त्यांचा परिवार राहतो. त्यांचा लहान मुलगा कार्तिक सुनील सोनवणे हा आजारी होता. उपचारासाठी पैसे नसल्यामुळे त्याला परिसरात राहणारे स्वाती बेहेरा या महिलेला सांगितले असता कार्तिकला मी बरे करतो असे सांगून त्याला हैदराबादला चांगले हॉस्पिटल आहे तेथे उपचार मी करतो व त्याला लागणारे दोन लाख रुपये खर्च देखील मी करतो असे सांगून त्याला हैदराबाद येथे घेऊन गेले आणि एक महिना उलटून देखील अजून कार्तिक बरा का नाही झाला म्हणून कार्तिकची आई मीना सोनवणे यांनी उल्हासनगर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कार्तिकचे अपहरण झाल्याचे सांगितले. त्यानंतर उल्हासनगर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी एक पथक तयार करून माहिती तंत्रज्ञानाच्या साहाय्याने बिहारमधील बाखरपूर भागलपूर या ठिकाणी जाऊन कार्तिकचा शोध घेतला आणि दोन महिलांना अटक केले असता पुढील तपास पोलीस करत आहे.
याच्यामध्ये पाच वर्ष पाच सॉरी यामध्ये पाच महिन्याचा एक लहान बाळ होतं. त्या लहान बाळाला हैदराबाद या ठिकाणी नेण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्या ठिकाणचे ते बा लहान बाळाबद्दल तक्रार दाखल झाल्यानंतर पी एस आय हिरे यांच्या नेतृत्वात एक पथक तयार करून पाठवण्यात आलं. त्या ठिकाणावरून सोनी दे सोनी देवी पासवान हिला अटक करून आणण्यात आलं आणि तिच्यावरून तपासामध्ये असं निष्पन्न झालं की मालादेवी रजाक राहणार बराकपूर, जिल्हा बाल भागलपूर या ठिकाणावरून हे बाळ नेलेलं आहे. तर त्याप्रमाणे Nikita Boygad P S I यांच्या समवेत पाच ते सात पोलीस अंमलदारांची टीम देऊन त्या ठिकाणी पाठवण्यात आली आणि आज या बाळाला आणि तिच्या ज्या जिच्याकडे हे बाळ होतं मालादेवी रजाक यांना या ठिकाणी टीम घेऊन आलेले. माझी टीमनी बराकपूर यासारख्या नक्षलाईट एरियातून जीवाची बाजी करून बाळाला घेऊन आलेले आहेत. तक्रार दाखल झाल्यापासून ही कामगिरी जी आहे ती जवळजवळ दुसऱ्या दिवसापासून सुरू करण्यात आलेली आहे आणि आज जवळजवळ दहा तारीख आहे तर आठ ते नऊ दिवसामध्ये ही कामगिरी केलेली आहे. पाटणा जिल पाटणा बिहार पाटणा या ठिकाणावरून त्या ठिकाणी असले बराकपूरचे या गावातून ही कारवाई करण्यात आलेली आहे. सध्या दोन आरोपी पकडलेले आहेत. त्याचबरोबर या गुन्ह्यातील इतर दोन आरोपी मुंबई येथील गुन्ह्यामध्ये अटक आहे, त्यांना वर्ग करून यामध्ये घेत आहोत. तसंच यातील आरोपींची समोरासमोर तपास केल्यानंतर आणखीन काय आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे त्यांना पण याच्यावरती कारवाई होईल. सदरची कारवाई जी आहे ते आमचे माननीय पोलीस आयुक्त श्री डुमरे साहेब, त्याचबरोबर रिजन साहेब म्हणजे दत्तात्रय शिंदे साहेब आणि सुधाकर पठारे साहेब, त्याचबरोबर आमचे अमोल कोळी साहेब ए सी पी यांच्या मार्गदर्शनाने करण्यात आलेली आहे. तसे जे शक्य जे आहे ते त्याबद्दल त्या आता जस्ट टीम आलेली आहे, त्याप्रमाणे त्यांच्या बारकाईने तपास करून पुढचे नेमकी काय इतर बाळांची तस्करी केलेली आहे किंवा कसं याबद्दल तपास करण्यात येईल.
एक पाच दोन हजार चोवीस रोजी आपल्याकडे उल्हासनगर पोलीस ठाणे येथे एक भादवी कलम तीनशे त्रेसष्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. सदर बालक हे पाच महिन्याचे असून सदर बालकाचे अपहरण झाल्याची बातमी आपल्यास मिळाली. तर सदर गुन्ह्यात अटक आरोपित नामे सोनी कुमारी सो सो सोनीदेवी पासवान सदर मै अटक महिलेकडून आपल्याला खात्रीलायक बातमी मिळाली की तिने सदरचे बालक हे बिहार राज्य या ठिकाणी स्थलांतरित केले. तरी सदर ठिकाणी सदर ठिकाणी आम्ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या परवानगीने मी व पोलीस टीम आरोपी महिलेस ही ताब्यात घेऊन बिहार या ठिकाणी गेलो आणि भागलपूर जिल्ह्यात बाखरपूर गाव या ठिकाणी सदरची महिला असल्याची बातमी आम्हाला आरोपीने दिली. तर त्या ठिकाणी नक्षलाईट एरिया असल्यामुळे आम्ही बरेच गाडीची वगैरे तडजोड आम्हाला लोकल पोलिसांच्या मदतीने करावी लागली आणि सदर ठिकाणी जाऊन त्या महिलेस ताब्यात घेऊन लोकल पोलिसांच्या मदतीने एक नियोजनबद्ध प बद्ध पद्धतीने आम्ही सदर गावात गेलो आणि विशिष्ट पद्धतीने त्यांना ताब्यात घेऊन सदर महिलेस ताब्यात घेतले आणि बाळ तिच्याकडे आपल्याला मिळून आलेले आहे. त्यामुळे सदर महिलेस त्या ठिकाणी आम्ही अरेस्ट अटक करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अटक करून तीस भागलपूर जिल्हा कोर्ट या ठिकाणी हजर करून तिचं ट्रान्झिट रिमांड घेऊन आज रोजी सदर अपहृत बालकास घेऊन पोलीस ठाणे येथे परत आलो आहोत आणि मुदतीत म महिलेस माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने दिनांक सतरा पाच दोन हजार चोवीस रोजी पावे तो पोलीस कस्टडी तिची मंजूर करण्यात आली आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.